सर्वांना नमस्कार. PMG Educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 6 सप्टेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 6 ऑगस्ट हा पाकिस्तानचा संरक्षण दिन म्हणून साजरा केला जातो. 1965च्या भारत आणि पाकिस्तान युद्धाच्या स्मरणार्थ हा दिवस पाकमध्ये साजरा केला जातो, जेव्हा भारतीय सैन्याने पाकिस्तानी पंजाबवर हल्ला करून प्रत्युत्तर दिले होते. त्यानंतर आता आपण 6 ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना पाहणार आहोत. 1522, फर्डिनांड मॅगेलनच्या मोहिमेतील व्हिक्टोरिया हे जग प्रदक्षिणा करणारे पहिले जहाज स्पेनला पोहोचले. 1888, चार्ल्स टर्नरचा एकाच मोसमात 250 क्रिकेट बळींचा विक्रम. 1939, दुसरे महायुद्ध, दक्षिण आफ्रिकेने जर्मनी विरुद्ध युद्ध पुकारले. 1952, कॅनडातील पहिले दूरचित्रवाणी केंद्र मॉन्ट्रियल येथे सुरू झाले. 1965, पहिल्या भारत पाकिस्तान युद्धाची सुरुवात झाली. 1966, दक्षिण आफ्रिकेच्या पंतप्रधान हेनरिक व्हेरबोर्टची संसदेत भोसकून हत्या केली. 1968, स्वाझीलँड हा देश स्वतंत्र झाला. 1993, ज्येष्ठ कवी विंदा करंदीकर यांची कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या जनस्थान पुरस्कारासाठी निवड. 1997, अमेरिकेच्या National Endowment for the Arts संस्थेची सरोदवादक अहमद अली खां यांना नॅशनल हेरिटेज फेलोशिप मिळाली. 2022, कोविड-19 महामारी. भारताने कोविड-19 अनुनासिक लस मंजूर केली आणि चीननंतर असे करणारा दुसरा देश बनला. 2022, लिझ ट्रस युनायटेड किंगडमच्या पंतप्रधान बनल्या. आता आपण 6 सप्टेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1766, इंग्लिश भौतिक व रसायनशास्त्रज्ञ जॉन डाल्टन यांचा जन्म. 1989, स्वातंत्र्य सेनानी सुभाषचंद्र बोस यांचे वडील बंधू बॅरिस्टर शरदचंद्र बोस यांचा जन्म. 1892, नोबेल पारितोषिक विजेते ब्रिटिश भौतिकशास्त्रज्ञ सर एडवर्ड ॲपलटन यांचा जन्म. 1901, भारतीय चित्रपटसृष्टीतील पहिल्या स्त्री कलाकार कमलाबाई कामत तथा कमलाबाई रघुनाथ गोखले यांचा जन्म. 1921, बारकोडचे सहसंशोधक नॉर्मन जोसेफ व्हाऊटलँड यांचा जन्म.
1929 हिंदी चित्रपट निर्माते यश जोहर यांचा जन्म. 1957 पोर्तुगालचे पंतप्रधान जोसे सॉक्रेटिस यांचा जन्म. 1968 पाकिस्तानी फलंदाज सईद अनवर यांचा जन्म. 1971 भारतीय क्रिकेट खेळाडू देवांग गांधी यांचा जन्म. आता आपण 6 सप्टेंबरला मृत्यू पावलेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1938 नोबेल पारितोषिक विजेते फ्रेंच लेखक सली प्रुडहॉम यांचे निधन. 1963 कन्नड कवी व श्रेष्ठ भाषा संशोधक मंजेश्वर गोविंद पै यांचे निधन. 1972 जगप्रसिद्ध सरोदवादक व संगीतकार अल्लाउद्दीन खां यांचे निधन. 1990 इंग्लिश क्रिकेटपटू सर लिओनार्ड तथा लेन हटन यांचे निधन. 2007 इटालियन ऑपेरा गायक लुसियानो पाव्हारॉटी यांचे निधन. 2022 भारतीय राजकारणी, उत्तर प्रदेशचे आमदार अरविंद गिरी यांचे निधन. 2022 भारतीय राजकारणी, कर्नाटकचे आमदार उमेश कट्टी यांचे निधन. 2019 झिम्बाब्वे देशाचे दुसरे राष्ट्रपती रॉबर्ट मुगाबे यांचे निधन. 1979 ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक पक्षाचे अध्यक्ष पी. के. मुखिया तेवर यांचे निधन. 1978 एडिडासचे संस्थापक ॲडॉल्फ डॅसलर यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 6 सप्टेंबरचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.